आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील शेडसई ग्रामपंचायतीच्या काळजीवाहू कृषी सहाय्यक रासकर मॅडम यांचा यथोचित निरोप समारंभ. प्रतिनिधी नंदेश गायकर. शेतकऱ्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. रोहा तालुक्यातील शेतकरी हा आपल्या विभागाला एक चांगला आणि आपली परिस्थिती जाणून घेणारा काळजीवाहू कृषी अधिकारी मिळावा अशी आशा व्यक्त करत असतो. अशाच प्रकारे सामान्य शेतकरी जनतेच्या वेदना जाणून घेणाऱ्या कृषी सहाय्यक अधिकारी माननीय रेश्मा बाळासाहेब रासकर मॅडम गेली 3 वर्ष शेडसई ग्रामपंचायत क्षेत्राला लाभल्या होत्या. त्यांच्या सहाय्याने आणि मदतीने अनेक शेतकरी जनता कृषी क्षेत्रात आपल्या शेतात प्रगती करू शकले. प्रत्येक शेतकऱ्याच्या शब्दाला ओ देणाऱ्या आणि त्यांचं काम निस्वार्थी मनाने पूर्ण करून देणाऱ्या निर्मळ मनाच्या अधिकारी अशी त्यांची जनतेमध्ये ख्याती होती. एक इमानदार आणि काळजीवाहू कृषी सहाय्यक रासकर मॅडम यांनी केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून त्यांच्या निरोप समारंभ दिनी शेतकरी जनतेच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. कुणीतरी आपला माणूस सोडून जातो तेव्हा जीव खूप नाराज होतो, अशीच व्यथा शेतकरी जनतेच्या डोळ्यातून दिसत होती. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन निरोप समारंभ आटोपता घेण्यात आला. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, रोहा, रायगड.